जाणाऱ्यांची संख्या किती आहे बघा आणि येणाऱ्यांची संख्या किती आहे बघा. रेशो बघा काय तो 1:100 असेल मे बी. बघा इथे ना हे खूप आहे बरं का, हे काय ते सायकल रिक्षा आहेत ना, खूप आहेत. तुंगी म्हणजे आम्ही जिथे थांबलो होतो ना ते तुंगी होतं. आणि हे आहेत ते इलेक्ट्रिक रिक्षा आहेत त्या, ह्या आहेत त्या, ह्या तर भारीच आहेत. गर्दी कापतच चालतात लिटरली. बघा ना एवढीशी आहे गर्दी कापत चालली बघा. फरक बघा कोणाचं काय चाललंय तर आमच्या बाळाचं काय चाललंय. सकाळी बघा इथून गेलो होतो, आता इथून रिटर्न येतोय. सकाळी पूर्ण अंधार होता, काहीतरी VIP moment आहे त्यामुळे सगळं ब्लॉक केलं यांनी. आता काय VIP moment होतच राहणार कंटिन्यू. आपल्याला काय आमची गाडी निघाली म्हणजे झालं, बाकी काही नाही. ओके, कितना हुआ इसका?
20.
हाँ, thank you. बाळते कशी आहे बघू.
एकच आणली त्याने.
हो ना. बघा अत्यंत शिस्तीत आणि खूप शांततेत लोक प्रवास करतायत, भक्ती भावाच्या वातावरणात. अजिबात काय त्रास नाही, दंगा नाही, काहीच नाही. मजा येते मला तर फुल. हे बघा असे मध्ये मध्ये ना हे कॅन विकत थांबलेत लोक प्रत्येक ठिकाणी, पाणी कॅन सगळं विकतात. हे बघा इथे ना, इथे पण एक घाट आहे, बोट क्लब सुद्धा आहे. काही लोक इथून आंघोळीला जात आहेत. पण जो संगमाची मजा ती इथे नाही. संगम संगम आहे हे हे एकदम शांततापूर्ण, म्हणजे एक डिसिप्लिनने सगळे लोक चालले आहेत बघा. कोण असं विचित्र वगैरे जात नाही. दोन दोनच लोक गाडीवर बसले आहेत, तीन लोक नाही आहेत. चालणारे एका बाजूने, गाड्या एका बाजूने, मोठ्या गाड्या एका बाजूने. वा वा वा, आरसे पण गाड्यांना प्रॉपर लावलेत. वा, बघा, गाडीत सहज दृष्टीला पडलं मला, हे prayagraj हॉस्पिटल आहे. Okay, still they are using old and previous logo. तो अधिकचा क्रॉसचा लोगो नाही का, ते अजून वापरतायत. तो धन्वंतरीचा लोगो नाही का, गरुड आणि त्याला लिपटलेला साप, अजून वापरत नाहीत. मला इथे खूप साऱ्या ना, म्हणजे ज्या 4-5 वर्षापूर्वी आपण सोडलेल्या गोष्टी आहेत महाराष्ट्रात, म्हणजे I am not comparing, just दिसलं म्हणून सांगतो, तर हे अजून वापरतायत. दाखवतो तुम्हाला पुढे, एक सेकंड.
आपण कुठं होतो घाट, पण ही काही साधी घाट आहे, ते आता आलेलो पलीकडे घाट आहे, पलीकडे चांगला आहे.
ह्यापेक्षा जबरदस्त होता.
हे काही
मी कॅमेरा इथे फिरवला, तो माणूस पोच द्यायला लागला. काय रे धंदा.
रात्री ब्रिजवरून पूर्ण होते, आता ब्रिजवरून सोबत सगळे.
इलेक्ट्रिक बसेस UP मध्ये चालू झालेल्या आहेत बऱ्यापैकी. क्या बात आहे, सिटी बसेस इलेक्ट्रिक आहेत.
Stay on.
विटांचं बांधकाम जास्त आहे इथे. बऱ्याच घरांना गिलावा नाहीये बऱ्याच. बघा, आता हे घर ठीक आहे, असतील लॅविश.
आणि असे लांबोळकी घर आहेत अशी उभी अशी.
हा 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 निमुळती घरं. बघा, पुन्हा विट्याचं बांधकाम, विट्याचं बांधकाम, गिलावा, विट्याचं बांधकाम, परत बघा हे, परत विट्याचं बांधकाम, विटा. क्या बात आहे. ह्यांच्यातलं एखाद्या सिटीचं नाव विटा ठेवू शकत होतो आपण. गाडी लावून ना मी कचोडी चाट इकडचे बघायला आलोय. नेमका विषय काय आहे ते, पटेल कचोडी आहे इथे. सो आलो, बघतो.